टोरेस घोटाळा रिमांडसाठीची सुनावणी होणार आहे. मुंबई दिवाणी आणि सत्र न्यायालयामध्ये ही सुनावणी होणार आहे. टोरेस कंपनी घोटाळा संदर्भात आज सुनावणी होणार आहे. मुंबई दिवाणी आणि सत्र न्यायालयामध्ये ही सुनावणी होणार आहे. पोलिसांची या ठिकाणी छापेमारी सुरूच आहे आणि नंतर आता रिमांडसाठी सुनावणी आज होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहे. चेतन, टोरेस घोटाळा प्रकरणी रिमांडसाठीची आज सुनावणी असणार आहे, सविस्तर तपशील.
तेजस, टोरेस आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातील आरोपी जे आहेत त्यांची पोलीस कोठडी आज संपत आहे आणि त्यांना आज मुंबई शहर दिवाणी आणि सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. दुपारी 12:30ला या प्रकरणातील सुनावणी जी आहे ती कोर्ट नंबर 7 मध्ये सुरू होणार असून आरोपींना पोलीस कोठडी वाढवून मिळते का न्यायालयीन कोठडी मिळते हे पाहणं महत्वाचं आहे. आपण जर पाहिलं तर या प्रकरणात 3 आरोपींना अटक करण्यात आली होती आणि यापूर्वी 6 जानेवारीला त्यांना सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली होती. ही पोलीस कोठडी आज संपत असून आज पुन्हा त्यांना सत्र न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि पुन्हा या प्रकरणातली सुनावणी जी आहे ती आज 12:30 वाजता पार पडणार आहे. तेजस,
अगदी, त्यामुळे आजच्या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष असेल. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.